मित्रांनो, दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी समग्र शिक्षा अंतर्गत महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राबवण्यासाठी एक परिपत्रक निर्गमित झालेले आहे. या परिपत्रकामध्ये एकूण सहा पान आहेत, त्यापैकी प्रत्येक पान आपल्याला वाचण्याची आवश्यकता नाही. यात जो उपक्रम दिलेला आहे तो कशा पद्धतीने करायचा, हाच उपक्रम आपल्याला माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये सुद्धा गुण प्राप्त करून देणार आहे. त्याआधी Be a smart teacher या आपल्या युट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. तर मित्रांनो, हा जो महावाचन उत्सव आहे हा राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये राबवायचा आहे. थोडक्यात म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या शाळा आहेत त्या प्रत्येक शाळेने हा कार्यक्रम, हा उपक्रम, हा उत्सव आपल्या शाळेमध्ये राबवायचा आहे. त्या कार्यक्रमाची व्याप्ती म्हणजे त्या शाळेमध्ये कोणते विद्यार्थी कशा पद्धतीने सहभाग घेऊ शकतात, तर महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शाळेमध्ये इयत्ता तिसरी ते बारावीचे सर्व विद्यार्थी या उपक्रमामध्ये सहभाग घेऊ शकतात. यासाठी मुख्याध्यापक यांनी काय करायचे, शाळेमध्ये तीन गट तयार करायचे. पहिल्या गटमध्ये तिसरी ते पाचवीचे विद्यार्थी असतील, दुसऱ्या गटमध्ये सहावी ते आठवीचे विद्यार्थी असतील आणि तिसऱ्या गटमध्ये नववी ते बारावी असे तीन गट तयार करायचे. आपल्या इथं पहिली ते पाचवी असेल तर आपले फक्त दोन गट येतील. ओके, त्यानंतर मग याचा कालावधी काय असणार आहे, हा जो उपक्रम राबवायचा याचा कालावधी सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सुरू झालेला आहे, तर या महिन्याचा अखेर म्हणजे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत हा उपक्रम असणार आहे. त्यासाठी मुख्याध्यापकांनी हा जो तपशील चार्ट दिलेला हा चार्ट व्यवस्थितरित्या पाहणं आवश्यक आहे. आता बघा, इथं विद्यार्थ्यांचे वाचन आणि लेखन करण्यासाठी तीस ऑगस्ट पर्यंत मुदत दिलेली. ओके, त्यानंतर मुख्याध्यापकांनी लेखन आणि व्हिडिओ अपलोड करायचे. आता मित्रांनो, सर्वात अगोदर या उपक्रमामध्ये करायचे काय याविषयी माहिती घेऊया. तर या तीन गटामध्ये जे विद्यार्थी त्यांना आपापल्या स्तरावर पुस्तकं द्यायची वाचण्यासाठी. पुस्तक वाचन केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी त्याचे लेखन करायचे, त्या पुस्तकाबद्दल स्वतःचे विचाराची एक ऑडिओ क्लिप, एक व्हिडिओ क्लिप तयार करायची आणि ही ऑडिओ क्लिप, व्हिडिओ क्लिप मुख्याध्यापक यांनी त्यांनी दिलेली जी लिंक आहे त्या लिंकवर अपलोड करायची. बस एवढंच काम आहे. ते कशा पद्धतीने अपलोड करायचे त्यासाठी अगोदर शाळेचं रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. या दोन्ही गोष्टी आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. आता या चार्टमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला वीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट पर्यंत हे सर्व व्हिडिओ अपलोडही करायचे. ओके, त्यानंतर मूल्यमापनाचे स्वरूप कसं असणार आहे, तर बघा या ठिकाणी मित्रांनो त्यांनी दिलेले की महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा जो आपल्या शाळेमध्ये राबवणार आहे, जे विद्यार्थी सहभाग घेणार आहेत त्यांचे मूल्यांकन कशा पद्धतीने करायचे, तर विषयाची निवड आणि लिखाणाची पद्धत यासाठी तीन गुण दिलेले आहेत. तर या ठिकाणी पूर्ण डिटेल त्याची इन्फॉर्मेशन दिलेली आणि आकलन व अभिव्यक्ती म्हणजे ते विद्यार्थी जे लेखन करणार आहेत, जे ऑडिओ क्लिप तयार करणार त्याच्यामध्ये कोणकोणते पॉईंट असले पाहिजे, कशा पद्धतीने त्यांची वैचारिक भूमिका ते मांडतील, त्यासाठी इथं संपूर्ण माहिती दिलेली आहे. हे सर्व निकष इथं दिलेले आहेत. याचा स्क्रीनशॉट काढा, परिपत्रकामध्ये ऑलरेडी ही सर्व माहिती दिलेली आहे, त्या अनुषंगाने आपण मूल्यमापन करणार आहोत. आता बघा याचे स्वरूप कसं असणार आहे, तर या उपक्रमाची अंमलबजावणीसाठी mahavachan utsav dot O R G या नावाने वेब ॲप्लिकेशन विकसित करण्यात आलेले आहे. यात सर्व शाळेचे उपक्रम नोंदणीकरिता ही प्रणाली उपलब्ध केलेली, म्हणजे या ठिकाणी आपल्याला सर्वात अगोदर रजिस्ट्रेशन करायचे मुख्याध्यापक. रजिस्ट्रेशन केल्यानंतर मग त्या ठिकाणी पुढं आपण कृती सांगणार आहोत कशा पद्धतीने व्हिडिओ अपलोड करायचा आहे. ओके, आता मित्रांनो या ठिकाणी डिटेल इन्फॉर्मेशन परिपत्रकामध्ये दिलेली, आपण सामान्य ज्या सूचना आहेत त्या सूचना वाचू शकतात. आता महत्त्वाचं यात एवढं आहे की रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं. ओके, सर्वात अगोदर गुगल सर्चमध्ये आपण ही वेबसाईट टाकली तर या पद्धतीने सर्वात पहिली जी वेबसाईट येते ती आपल्याला ओपन करायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला School Registration आणि युजर लॉग इन हे दोन ऑप्शन येणार आहेत. त्यापैकी सर्वात अगोदर आपल्याला आपलं School Registration करायचं आहे. त्यासाठी इथं मुख्याध्यापकाचं पहिलं नाव, लास्ट नेम, स्वतःच्या mail I D, user I D म्हणून त्याचा उपयोग होणार आहे म्हणून व्यवस्थित टाईप करा. त्यानंतर स्वतःचा मोबाईल नंबर आणि इथे UDISE number, UDISE number type केला की हे बघा इथे शाळेचे नाव, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक, मॅनेजमेंट, मीडियम आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, मीडियम मराठी. त्यानंतर total number of the student in school from standard three to twelve लिहायचं. थोडक्यात म्हणजे तिसरी ते बारावीपर्यंतच्या आपल्या शाळेमध्ये जेवढे वर्ग असतील तेवढा पट लिहायचा आहे. त्यानंतर आपला पासवर्ड जो आपल्याला ठेवायचा असेल तो पासवर्ड टाईप करा. परत एक वेळेस रिराईट कन्फर्म करण्यासाठी पासवर्ड आपल्याला टाईप करायचा आहे. सर्व माहिती भरल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करा. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मग आपल्याला या पद्धतीने युजर लॉगिनला क्लिक करायचे. या ठिकाणी आपल्याला आपला email I D user I D म्हणून टाईप करायचा आहे आणि पासवर्ड जो आपण तयार केला तो इथं लिहायचा आहे. आता लॉगिनला क्लिक करूया. इथं लॉगिन सक्सेस या पद्धतीने एक पॉपअप विंडो ओपन होणार आहे. याला ओके केले का मग पुढील पेज आपल्याला समोर येणार आहे. ओके, आता या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव येणार आहे आणि इथं सर्व स्टेटस येणार आहे, आतापर्यंत आपण किती काम केलं. या ठिकाणी व्हिडिओ असणार आहेत. एक मुख्याध्यापक एका शाळेवरनं टॉपमोस्ट जे चांगले पाच व्हिडिओ असतील ते अपलोड करू शकतात. ते कशा पद्धतीने अपलोड करायचे यासाठी इथं वरती बघा क्रिएट न्यू सबमिशन या ठिकाणी क्लिक करावं. आता या पद्धतीने आपल्याला ज्या विद्यार्थ्याचा व्हिडिओ अपलोड करायचा आहे त्या विद्यार्थ्याचं इथं नाव लिहायचं. त्यानंतर मग विद्यार्थ्याचं लास्ट नेम लिहायचं. नाव लिहिल्यानंतर आपण स्पेस दिला आणि एंटरही केलं तर ते चुकीचं दाखवणार आहे, म्हणून एक लक्षात घ्या, नाव लिहिल्यानंतर आपण स्पेस द्यायची नाही. ओके, त्यानंतर सदर विद्यार्थीचा रोल नंबर, क्लास, सेक्शन, त्यानंतर मग लँग्वेज आणि टॉपिक, आपण कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवला आहे किंवा कोणते बुक आपण वाचून हा व्हिडिओ तयार केला त्या पुस्तकाचं नाव लिहायचं आणि चूज फाईल या ठिकाणी आपल्याला क्लिक करून गॅलरीमधून आपण एम पी थ्री व्हिडिओ या पद्धतीने इथं इम्पोर्ट करू शकतो. त्यानंतर यांना किती मार्क पडले, आपण परिपत्रकामध्ये या व्हिडिओच्या आधी मी आपल्याला सांगितलं होतं तक्ता दिला, त्या तक्त्यामध्ये त्यांनी मार्क दिलेले आहेत. मुख्याध्यापकांनी त्याला किती मार्क दिलेत, समजा चार दिलेत, पाच दिलेत, हे सर्व केल्यानंतर सबमिट या बटनाला क्लिक करायचं. ओके, त्यानंतर मग जेव्हा हे सर्व सबमिट झालं की डॅशबोर्डवर इथं या ठिकाणी आपल्याला जेवढी माहिती भरली असेल ती सर्व डॅशबोर्डवर इथं आपल्याला स्टँडर्ड वाईज सर्व इन्फॉर्मेशन त्यातली दिसणार आहे. ती सर्व माहिती आपण एक्सेलद्वारे इथून डाउनलोड करू शकता. इथं महत्त्वाचं एक आहे, फक्त रजिस्ट्रेशन करणं आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर क्रिएट न्यू सबमिशनमधनं सदर विद्यार्थ्याची माहिती भरून व्हिडिओ अपलोड करणे. कोणते पाच व्हिडिओ तुम्ही अपलोड करू शकतात जे आपल्या शाळेमध्ये बेस्ट असणार. बस इथं या महावाचन उत्सवाचा जो उपक्रम आहे त्याची सर्व कारवाई संपते. ओके, आता याच पद्धतीने काही अडचण आली असेल किंवा इतर जे व्हिडिओ असतील ते आपल्याला चॅनलवर लवकरच अपलोड होतील. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.